ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली मोठागाव परिसरात रिक्षा आणि कारमध्ये धडक झाल्याची घटना घडली आणि या अपघातानंतर कार चालकाने सत्तर वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना डांबून बेदम मारहाण करत दोन लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या मारहाणीने व अवमानाबद्दल खचून गेलेल्या वयोवृद्ध रिक्षा चालकाने मध्यरात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कार चालकाने डांबून ठेवलेल्या मुंजाजी यांची मध्यरात्री तीन वाजता सुटका केली, तेव्हापासून ते चिंतेत होते. त्यातूनच रिक्षा चालकाने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन देखील सुरू केलंय. कार चालकास दोन लाख रुपये द्यायचे कुठून? या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा आरोप रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर डोंबिवली विष्णुनगर पोलीस ठाण्यात नातेवाईकांनी संतप्तपणे ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत आरोपी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांनी घेत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिलाय. कार चालक हा शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा नातेवाईक आहे, त्यामुळे पोलिसांवर राजकीय दबाव येत असल्याचा आरोपही नातेवाईकांनी केलाय. तसेच तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असू द्या, आम्हाला न्याय पाहिजे. एका वृद्ध रिक्षा चालकाबाबत असा धक्कादायक प्रकार घडला हे संतापजनक आहे. आरोपी विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी नातेवाईकांनी केली आहे. The police news bureau, Dombivli.